नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं एक्झाम स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग आपला महत्त्वाचा टॉपिक हा आहे की जो मुंबई उच्च न्यायालयामध्ये मेगा भरती होत आहे, त्याच्याबद्दल अनेक विद्यार्थी फॉर्म भरताना मार्क्स किती टाकायचे त्याबद्दल कन्फ्यूज होत आहे. तर त्यांनी त्यांना मी सांगू इच्छितो की जाहिरातीमध्ये पेज नंबर सेवनमध्ये जे सविस्तर आपली जाहिरात आहे, त्याच्यामध्ये पेज नंबर सेवनमध्ये साफ साफ दिले आहे की लास्ट इयरच्या मार्कशीटवर जे मार्क्स दिले असतील ते टाकायचे, फक्त लास्ट इयरचा उल्लेख नाही. मार्कशीटवर जे मार्क्स दिलेले असतील ते टाकायचे फक्त. मग ते फर्स्ट इयर शेवटच्या पहिल्या वर्षीचे असो किंवा दोन वर्षाचे असो, तीन वर्षाचे असो, जसे दिले असेल त्या पद्धतीने टा टाकायचे आहे. तर काही विद्यार्थी काय करतात की फक्त लास्ट इयरचे मार्क्स फॉर्म भरताना टाकतात. तर त्यांनी जे आपली लास्ट इयरची मार्कशीट असते त्याच्यावर जे मार्क्स दिलेले असतात, जसे ग्रँड टोटल दिलेली असते, ते टाकायचे आहे. आणि उरला सी जी पी एचा क्वेश्चन, तर ज्यांना प्रॉपर समजते की सी जी पी ए काढता येते त्यांनी सी जी पी ए काढून फॉर्म भरायचा आहे. अन्यथा समज समजत नसल्यास आपलं जे जे कॉलेज असते, कॉलेजमध्ये जाऊन त्याची सी जी पी एचे मार्क्स काढून, सी जी पी ए काढून टाकायचा आहे, जेणेकरून आपला फॉर्म हा रिजेक्ट होणार नाही. चुकीचं टाकल्यास फॉर्म हा रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. आणखी कोणत्याही प्रकारचा डाऊट असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करून घ्या. Thanks for watching. Thank you. Har Har Mahadev.